की आपण काय करू शकतो, काय नाही करू शकतो हे माहीत असताना सुद्धा स्वतःचं आयुष्य वेठीस धरून अभ्यास करणारा स्पर्धा परीक्षा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, आपल्या स्वतःमध्ये बघितलेलं आहे. ज्यावेळेस आपली मुलगी, आपला मुलगा पुणे, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी स्पर्धा परीक्षा करण्यासाठी जातो, तेव्हा त्यांच्या आईवडिलांनी एक स्वप्न बघितलेलं असतं की माझा मुलगा खाकीवर्दीत येईल, माझी मुलगी लाल दिव्याच्या गाडीत येईल. पण प्रत्यक्षात घडतंय काय, तर त्या बापांच्या समोर मुलाचा किंवा मुलीचा मृतदेह येतो. ही खूप शोकांतिका आहे, ही खूप दुर्दैव आहे. मी तर म्हणेन की त्यांचा मृत्यू नाही तर त्यांचा खून केलाय प्रशासनानं. हा इथल्या या चुकीच्या पद्धतीनं वागणूक मिळाल्यामुळं. हे जर का योग्य पद्धतीनं हाताळलं गेलं असतं तर बऱ्यापैकी असं झालं नसतं. तुम्हाला माहिती आहे का, एक लहानपणी एक दंतकथा असायची, जे मला माझी आजी, माझ्या आसपासची जे ओल्ड लेडीज आहेत तुम्हाला सांगायच्या की दंतकथा म्हणजे आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट, समजा एखादा मोठा ब्रिज बांधायचा असेल तर तिथे एखादा बळी दिला जातो माणसाचा, किंवा एखादा मोठी इमारत बांधायची असेल तर बळी दिला जातो का, तर ती इमारत भविष्यात पडू नये म्हणून, अशी दंतकथा सांगितली जायची. पण आता आपण पाहतोय बळी कोणाला द्यायचा, जे रोडवर फिरतात, जे गरीब आहेत, ज्यांना कोण सहारा नाही आहे, अशा लोकांना बळी दिला जातो. पण आता त्याची पुनरावृत्ती आपल्या दिल्लीमध्ये दिसते का, की अशा प्रकारचे अवैध पद्धतीनं जर का लायब्ररी चालत असतील, अवैध पद्धतीनं जर का ती अकॅडमी चालवत असतील, सरकारचा नियमांची कायद्याची पायमल्ली करून ते काही पैशासाठी जर का तरुणाच्या जीवाशी खेळत असतील तर खूप मोठी दुर्दैव बाब आहे. दिल्लीमध्ये त्यांनी काही पैशासाठी आपल्या जवळच्या माणसांचा म्हणजेच आपल्या तरुणाईचा खून केला आणि त्याच्यानंतर तिथलं प्रशासन ऍक्टिव्ह झालं. अशा अवैध लायब्ररी बंद केल्या पाहिजेत, अशा अवैध आपल्या जे पार्किंग आहेत त्या बंद केल्या पाहिजेत. म्हणजे मला एवढं कळतं की जर का तुम्हाला ह्या गोष्टी अगोदर करायला जमल्या असत्या तर कदाचित माझे भाऊ किंवा माझ्या बहिणी आज जिवंत असत्या. आज आपण पुण्यामध्ये सगळे अभ्यास करतोय, सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये 4-5 मजली बिल्डिंगचे जे इमारती आहेत त्याच्यावरती ते पत्रा टाकतात आणि प्लायवूडनं कडेला बांधतात आणि तिथं मुलांना किंवा मुलींना राहायला जागा देतात. उद्या जर का काही आपत्ती आली, त्यात जर का काही हानी झाली तर जबाबदार कोण आहे? जर का एखादी लायब्ररी टाकायची असेल, एखादा बिझनेस उभारायचा असेल तर खाली पार्किंग करावं लागतं. इथं पार्किंगची काही सुविधा नाही आहे. मुला.